सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 225मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आयुष्यावर, जीवनावर, नातलगांवर खूप काही बोलता येतं. जीवन अतिशय अनमोल आहे, पण जीवनाचा क्षणाक्षणाला जर उपयोग करता आला नाही तर ते जीवन आज असलेलं उद्या नष्ट होईल, काही सांगता येत नाही. पण लोकांना हेच कळत नाही, नातेवाईकांना हेच कळत नाही की माणसाने माणसाशी कसं वागावं, कसं बोलावं. अरे, पाण्याचा बुडबुडा आहे, तो केव्हा निघून जाईल काही सांगताच येत नाही. परंतु रोजचे घरामध्ये होणारे वाद, रोजचे कलह, रोज होणारा अपमान यातून जीवन नकोसं वाटतं आणि काय कुणाला सांगावं तेच कळत नाही. आपण आपल्याशी किती बोलावं, कसं बोलावं तेच कळत नाही. एक सुंदरसं आयुष्याचं आहे की जीवन आहे तोपर्यंत माणसं मिळतात, जुळतात, तर जीवनानंतर काय होईल? आज आपण चांगलं बोललो नाही तर उद्या खरोखरच भेट होणार की नाही होणार? प्रेमाने किणकणं बोलणार. वयाच्या उतारत्या वयामध्ये आयुष्याच्या संध्याकाळी प्रेमानं मिळणारी दोन माणसं भेटली तर आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहतं आणि त्यातून निर्मिती होत असते, काहीतरी होत असतं. परंतु त्यालासुद्धा जामर लावणारी घरचीच नातेवाईक कितीतरी असतात. चांगलं आरोग्य, चांगले आहार, चांगला विचार आपल्याला घेता येत नाही आणि याच्यातूनच मला असं वाटतं की कसं जगावं, कोणासाठी जगावं आणि का जगावं, प्रश्नच पडत नाही. आणि मरावं तर का मरावं? असं एक आठवतं मागे, जगावे कसे अन मरावे कसे, असे प्रश्न आता स्मरू लागले. कसे लोक हे बावरू लागले, तळे आसवांचे भरू लागले. आपली आसवं कोणाला दाखवावी हेच कळत नाही. या आसवांवर आणि माणसाच्या दुःखावर मला एक गझल आठवली. त्या गझलेचं शीर्षक आहे आसवे. ऐका. आसवे लपवून रडलो, आसवे लपवून रडलो, पाहिले कोणीच नाही. आसवे लपवून रडलो, पाहिले कोणीच नाही. दुःख मी विसरून हसलो, दुःख मी विसरून हसलो, समजले कोणीच नाही. आसवे लपवून रडलो, पाहिले कोणीच नाही. रोज का अपमान केला आपल्यांनी भावनांचा? रोज का अपमान केला आपल्यांनी भावनांचा? आपले हरवून बसलो, भेटले कोणीच नाही. आसवे लपवून रडलो, पाहिले कोणीच नाही. मान अन सन्मान नाही, का तिथे जाऊ कशाला? मान अन सन्मान नाही, का तिथे जाऊ कशाला? एकटा परतून आलो, शोधले कोणीच नाही. आसवे लपवून रडलो, पाहिले कोणीच नाही. आपले झाले पराये, आपले झाले पराये, मित्रता शोधू कुणाची? आपले झाले पराये, मित्रता शोधू कुणाची? दुश्मनी विझवून जळलो, दुश्मनी विझवून जळलो, उजळले नाही, उजळले कोणीच नाही. आसवे लपवून जळलो. संपला रे श्वास माझा, मी कोणती मी आस ठेवू? संपला रे श्वास माझा, कोणती मी आस ठेवू? जिंदगी मारून सरलो, जगविले कोणीच नाही. आसवे लपवून रडलो, पाहिले कोणीच नाही. मित्रांनो, आसवे या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा बघत असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा या दृष्टीने सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही नेहमी भेटत राहू. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय भारत.